ओम शांती. बावीस फेब्रुवारी एकोणावीसशे चौऱ्याऐंशी. या मुरलीचं नाव आहे संगमयुगात चार कम्बाईंड रुपांचा अनुभव. आज बाप दादा सगळ्यांचेच कम्बाईंड रूप पाहत आहेत. पहिलं कम्बाईंड रूप श्रेष्ठ आत्मा या शेवटच्या पण अति अमूल्य बनवणाऱ्या शरीराबरोबर कंबाईंड आहात. सगळ्या श्रेष्ठ आत्मा या शरीराच्या आधाराने श्रेष्ठ कार्य आणि बापदादांना भेटण्याचा अनुभव करत आहात. आहे जुनच शरीर, पण या शेवटच्या शरीराची बलिहारी आहे की श्रेष्ठ आत्मा याच्या आधाराने अलौकिक अनुभव करते. म्हणजे आत्मा आणि शरीर कंबाईंड आहे. जुन्या शरीराच्या आकर्षणमध्ये यायचं नाही, तर मालिक बनून याच्याद्वारे कार्य करवून घ्यायचे आहे. म्हणून आत्म अभिमानी बनून, कर्मयोगी बनून कर्मेंद्रियांद्वारे कर्म करायचे आहे. दुसरे कंबाईंड रूप आहे अलौकिक विचित्र कंबाईंड रूप. हा अनुभव पूर्ण कल्पमध्ये आत्ताच करता येतो. तो आहे तुम्ही आणि बाबा. नेहमी मास्टर सर्व शक्तिमान, नेहमी विजयी, नेहमी सर्वांचे विघ्न विनाशक, नेहमी शुभ भावना, श्रेष्ठ कामना, श्रेष्ठ वाणी, श्रेष्ठ दृष्टी, श्रेष्ठ कर्माने विश्वकल्याणकारी स्वरूपचे अनुभव करवते. सेकंदात सर्व विघ्नांचे समाधान स्वरूप बनवते. स्वतःसाठी आणि सर्वांसाठी दाता आणि मास्टर वरदाता बनवते.
फक्त या कम्बाईंड रूपात स्थित राहिले तर सहजच याद आणि सेवेचे सिद्धी स्वरूप बनून जाल. विधी निमित्त मात्र असेल आणि सिद्धी नेहमी सोबत राहीन. आता विधीमध्येच वेळ जास्त लागतो. जितके जितके या अलौकिक शक्तिशाली कम्बाईंड रूपात नेहमी राहाल तर विधीपेक्षा जास्त सिद्धी अनुभव होईल. पुरुषार्थापेक्षा प्राप्ती जास्त अनुभव होईल. सिद्धी स्वरूप म्हणजे प्रत्येक कार्यात सिद्धी मिळणारच. तिसरे कंबाईंड रूप आहे मी ब्राह्मण सो फरिश्ता. ब्राह्मण रूप आणि अंतिम कर्मातीत फरिश्ता स्वरूप या कंबाईंड रूपची अनुभूती विश्वाच्या समोर साक्षात्कार मूर्त बनवेल. ब्राह्मण सो फरिश्ता या स्मृतीने चालता फिरता स्वतःला व्यक्त शरीर व्यक्त देशात भूमिका करत असतानाही ब्रह्मा बाबांसोबत अव्यक्त वतनचे फरिश्ते व्यक्त देशात आणि देहात विश्वसेवेसाठी आले आहेत असे व्यक्त भावाच्या परे अव्यक्त रूपधारी अनुभव करतील. हा अव्यक्त भाव म्हणजे फरिश्तेपणचा भाव स्वतःच अव्यक्त म्हणजे व्यक्तपणचे बोलणे चालणे, व्यक्तभावचे स्वभाव, व्यक्तभावचे संस्कार सहजच परिवर्तन होऊन जातील. भाव बदलला तर सगळे असा अव्यक्त भाव नेहमी स्वरूपमध्ये आणा. स्मृतीमध्ये आहे ब्राह्मण सो फरिश्ता. आता स्मृतीला स्वरूपमध्ये आणा. स्वरूप निरंतर सहज होऊन जाते. स्वरूपमध्ये आणणे म्हणजे नेहमी आहेच अव्यक्त फरिश्ता.
कधी विसरले, कधी स्मृती असली, ही आहे पहिली स्टेज. स्वरूप बनणे हे श्रेष्ठ स्टेज आहे. चौथे कंबाईंड रूप आहे भविष्य चतुर्भुज स्वरूप. लक्ष्मी आणि नारायणचे कंबाईंड रूप, कारण आत्मामध्ये यावेळेस लक्ष्मी आणि नारायण दोन्ही बनण्याचे संस्कार भरत आहेत. कधी लक्ष्मी बनतील तर कधी नारायण. भविष्य प्रारब्धचे हे कंबाईंड स्वरूप इतके स्पष्ट पाहिजे की आज फरिश्ता उद्या देवता, आत्ताच फरिश्ता आत्ताच देवता, आपलं राज्य आलं की आलं, असे संकल्प स्पष्ट आणि शक्तिशाली असावेत. कारण तुमच्या या स्पष्ट समर्थ संकल्पांच्या इमर्ज रूपाने तुमचे राज्य जवळ येईल. तुमचा संकल्प नव्या सृष्टीची रचना करेल. ब्रह्माबरोबरच ब्राह्मणांच्या या संकल्पाने या भूमीवर नवी सृष्टी प्रत्यक्ष होईल. ब्रह्मा बाबाही नव्या सृष्टीमध्ये नवीन पहिली भूमिका करण्यासाठी ब्राह्मण मुलांसाठी सोबत जाऊ या वचनामुळे वाट पाहत आहेत. ब्रह्मा बाबा म्हणतात, मी अव्यक्त रूपधारी बाप समान अव्यक्त रूपधारी अव्यक्त स्थितीधारी फरिश्ता रूप बना. या सगळ्या कंबाईंड रूपमध्ये स्थित राहिल्यानेच संपन्न आणि संपूर्ण बनून जाल. बाप समान बनून सहजच कर्ममध्ये सिद्धीचा अनुभव कराल. बापदादांना प्रत्येक मुलगा आपल्या आपल्या विशेषतांमुळे लाडाचा आहे. बाबांच्या समोर आपल्या आपल्या रूपाने सगळेच महारथी आहेत.
बाबांसाठी सप्ताह कोर्स करवणारा मुलगा पण महारथी आहे. बापदादा सगळ्या मुलांना एक स्लोगन सांगतात. एक आहे आपल्या स्वस्थितीमध्ये राहणे आणि दुसरे आहे कारोबारमध्ये येणे. स्वस्थितीमध्ये तर सगळेच मोठे आहेत. कारोबारमध्ये सफल होण्यासाठी स्लोगन आहे आदर करा, आदर घ्या. श्रेष्ठ ते श्रेष्ठ बापाला ओळखणे हे खूप मोठे भाग्य आहे. ओळखले, संबंध जोडला आणि प्राप्ती झाली. अमृतवेले शक्तिशाली स्मृती स्वरूपचा अनुभव करणारेच शक्तिशाली राहतात. यावेळेस जो वरदान घेतो त्याचा पूर्ण दिवस सहजयोगीच्या स्थितीमध्ये राहते. अभ्यास आणि अमृतवेल्याचे मिलन हे दोन्हीही विशेष शक्तिशाली पाहिजे. बाप म्हटले म्हणजे बालक सो मालिक बनला. ही स्मृती विश्व कल्याणकारी बनवते. या स्मृतीनेच नेहमी खुशी राहते. संपन्न राहणे, आनंदाने उडणे आणि नेहमी बाबांच्या खजिन्याच्या अधिकाराच्या नशेमध्ये राहणे हेच ब्राह्मण जीवन आहे. ओम शांती.